तरी हा आपला एक सिस्टमाचा पूर्ण कंप्लीट आधुनिक पद्धतीचा Biogasचा प्लांट आहे. या ठिकाणी आपण पूर्ण शेणासाठी एक मिक्सिंग टँक दिलेला आहे आणि एक स्लरीचा टँक, स्लरीचा एक मिक्सिंग हँडल वगैरे आपण दिलेलं आहे, जेणेकरून आपण इझिली शेण आणि पाणी इझिली मिक्स करू शकतो. याला आपल्याला मिनिमम रोजचं एक 2-3 गाई मशीनचं मिनिमम 30-40 किलो शेण अवेलेबल आणि त्याच्या डबल वॉटर एक 50-60 लिटर पाणी जर भेटलं तर डेली बेसिसवर एक 100 लिटरचं मिक्सर जर झालं तर ॲटलिस्ट डेली बेसिसवर याच्यामध्ये जो गॅस बनतो तो डेली 3 आवर्सच्या कुकिंग पर्पजसाठी गॅस वगैरे आपल्याला भेटतो. मग याचं जे गॅस बनल्यानंतर जी स्लरी वगैरे आहे ती पण आपल्याला एक 80 ते 90 लिटर स्वरूपात आपल्याला एक स्लरी वगैरे आपल्याला भेटून जाते. आणि त्याचं गॅसचं जे फिल्ट्रेशन आहे ते इकडे प्रोसेस वगैरे आपले होत असते. तर याच्यामध्ये आपला हा प्रेशर रिलीज वॉल आहे. तो प्रेशर रिलीज वॉल काय करतो की Biogasमध्ये जो गॅस तयार होतो त्याचं प्रेशर मेंटेन करतं. कमी झाला तर त्याचं प्रेशर स्टोरेज करतं, जास्त झालं तर तो एन्व्हायरमेंटमध्ये रिलीज करतं ज्यावेळेस आपल्याला यूज नसेल तेव्हा. आणि हा राहिलेला गॅस जो आहे S2S फिल्टरद्वारे आपल्या किचनकडे मूव्ह होतो. हा S2S filter जो आहे तो कम्प्लिटली जो जो स्मेल वगैरे येतो तो हायड्रोजन सल्फाईड गॅस रिमूव्ह करतो आणि मिथेन गॅस आपण पूर्ण किचनमध्ये पास करतो. त्याच्यासोबत आपण एक डबल बर्नरची शेगडी वगैरे देतो, त्यासोबत लायटर वगैरे देतो आणि वॉटर ड्रॅपद्वारे कंप्लीट मॉइश्चर हे निघून जातो. जेणेकरून हा पूर्ण सेटअप ॲक्च्युअल प्राईस हा 40,000चा आहे, पण आपण शेतकऱ्यांना फक्त अनुदानामध्ये ₹12,500 मध्ये आपण हा Biogasचा प्लांट देतो. सेटअप पूर्ण सेटअप ट्रान्सपोर्टेशन इन्स्टॉलेशन सहित आपण 12,500मध्ये शेतकऱ्यांना देतो. मिनिमम 2-3 गाई मशीनचं ॲटलिस्ट डेली बेसिसवर जेवढं शेण अवेलेबल असेल 10 किलो 20 किलो परत 50 किलोपर्यंत तुम्ही याच्या प्लांटमध्ये वापरू शकता. 10 बाय 15ची आपल्याला एक प्लेन जागा असेल तर आपण पूर्ण सेटअप वगैरे तुम्हाला प्रॉपर करून देतो. हे जवळपास 1.5 फूट खोल असतं. या 1.5 फुटाचा कटासुद्धा आपण तुम्हाला करून देतो. फक्त आपल्याला शेतकऱ्याकडून लागतो काय की या फिल्टरसाठी लागणारा एक 10-12 फुटाचा सिमेंटचा की एक लोखंडी पोल आणि एक 50-60 मीटर सपोर्टसाठी. बाकी बांधकाम वगैरे करायचं नाही. पूर्ण खड्डा करणं, इन्स्टॉलेशन करणं, पूर्ण गॅस चालू करून देणं आणि पूर्ण ट्रान्सपोर्टेशन करणं कंपनी करून देईल.